क्या बोलतो बोलतो. एक बाई म्हणती, तुम्ही रोज व्हिडिओ कशाला काढता हो म्हणते आम्हाला. तर मी म्हणले, आम्हाला युट्यूब पैसे देणार, युट्यूब पैसे भेटणार आम्हाला देणार आहे ना, म्हणून आम्ही व्हिडिओ बनवतो रोज.
तिला येत नसेल स्वतःला.
दररोज आम्हाला आज नाही तर उद्या देईल ना.
स्वतःला येत नसेल तिला.
आज नाही तर उद्या देईल युट्यूब, म्हणून आम्ही एक आशा ठेवलो, आम्ही व्हिडिओ बनवतो दररोज. काय करायचं, बसून काय करायचं मस्त, म्हणून आम्ही ना व्हिडिओच्या मागे लागलो. सारखं व्हिडिओ बनवतो, व्हिडिओ बनवतो, टाकतो, व्हिडिओ बनवतो, टाकतो. काम नाही झालं तर चालेल, पण व्हिडिओ पहिला बनवतो. एक 8-10 दिवस बनवले नव्हते मी व्हिडिओ, तब्येत बरी नव्हती, सर्दी झाली मला. तर लोक बघा आमचा व्हिडिओ बघायला सोडून दिले. काय करायचं, सगळं हे करून ठेवलं, व्हिडिओ मागं पडला माझे व्हिडिओ काय नाही. थोडं तब्येतीवर नसतं माणसं समजून घ्यायला पाहिजे ना. सर्दी झाली ते मला ताप आला का, म्हणून मी मध्ये व्हिडिओ टाकले नाही थोडे दिवस. तर माझं चॅनलच चालेल झालं, किती दिवस झालं. मला टेन्शन येत नाही का थोडं बनवून बनवून? थोडं समजून घ्यायला पाहिजे माणूस. आमचे पण व्हिडिओला सपोर्ट करा, आम्हाला सपोर्टची गरज आहे खूप, म्हणून आम्ही एवढं मेहनत करतो सगळं.